तर आपल्याला आपण आहार बघायला लागलो, आहार बघितला, आहाराचे उद्देश बघितले, आहाराचे प्रकार बघितले, त्याच्यानंतर आहारावर होणारे संस्कार बघितले, त्या संस्कारासाठी वापरणारी साधनं बघितली, त्याच्यानंतर मसाले बघितले, मसाल्यांचा वापर मर्यादित असायला पाहिजे, सणासुदीला असायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आपण आता बघणार आहोत ह्याच आहारावर आपण एक उद्देशामध्ये बघितलं होतं की आहाराचा चांगला आपल्या मनावर संस्कार हा एक मोठा रोल आहे की जो आपल्याला दिसत नाही पण भासतो. म्हणजे तुम्ही म्हणाल जर सायन्सच्या ह्याच्यामध्ये खरंच खाल्ल्यानंतर काय त्याची निकष आहेत, तर नाही, तिथं नाही जरी दिसला तरी तो आपल्याला भासतो की एखादी व्यक्ती आणि व्यक्तींमध्ये फरक जाणवतो, त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वामध्ये फरक जाणवतो, त्या व्यक्तीच्या कार्यामध्ये, कृतीमध्ये, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये फरक जाणवतो. हा फरक कशावर डिपेंड आहे, तर ती व्यक्ती काय खाते त्याच्यावर डिपेंड आहे. ती व्यक्ती काय खाते आणि ती व्यक्ती फक्त तोंडाने खाते असं नाहीये, त्या व्यक्तीला जे पोषण होतं माइंडमध्ये, म्हणजे ती व्यक्ती कुणाबरोबर राहते तशी ती बनते. म्हणजे आपण दोन पद्धतीने घेत असतो, एक डोकीला पण घेत असतो ते पण खाद्यच असतं, आणि पोटाला जे घेत असतो ते पण खाद्य असतं. मग आपल्याला ह्या व्यक्ती व्यक्तीमध्ये काय बदल असतो, तर जी व्यक्ती पूर्वीच्या जुन्या ग्रंथांमध्ये ही चराचर सृष्टी त्रिगुणात्मक आहे, तसा आपला देह पण त्रिगुणात्मक आहे. आपल्या आपल्या प्रत्येकांमध्ये सत्व, रज आणि तम हे तिन्ही गुण आहेतच. खूप लोकांना वाटतं मी लई सात्विक आहे, प्रत्येकाला वाटत असतं. आणि आपण दुसऱ्याच्या बाबतीत विचार केला की ही सेल्फिश आहे, हा क्राईम करणार आहे, असं आपण ठाम ठरवलेलं ठरवून ठेवतो. पण वाल्याचा वाल्मिकी आपण बघितलंय ना, आणि लाईफमध्ये आपल्या पण असंच असतं, कारण प्रत्येकांमध्ये हे तीन गुण असतातच. आणि हे तीन गुणांपैकी ज्या गुणाचं प्राबल्य वाढतं तसे आपण असतो. म्हणजे गीतेच्या 17व्या अध्यायामध्ये, ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये खाण्यापिण्याबद्दल बोलून गेलेले आहेत. आणि याच्यामध्ये जर बोललेलं आहे की आपण जसं खातो तसे बनतो. मग आपण काय खायला पाहिजे? या चराचर सृष्टीत जे सत्व, रज, तम, सात्विक, राजस आणि तामस हे तीन गुण आहेत, त्या पद्धतीनं आपल्या खाण्यामध्ये पण सात्विक गुणाचं पोषण करणारा आहार आपण घ्यायला पाहिजे. आणि सात्विक गुणाचं पोषण मध्ये कुठला आहार बसतो, तर जो सात्विक मध्ये जो आहार ताजा आहे, जो स्निग्ध आहे, जो मधुर आहे, जो तुम्ही घेतल्यानंतर तो शरीरामध्ये दीर्घकाळपर्यंत राहतो, असा आहार तो तुम्ही घेताय तो म्हणजे आपण कमवताना म्हणा, बनवताना म्हणा, म्हणजे आपल्या पोटापर्यंत जाऊच तोपर्यंत तो आहार ज्यानं बनवलाय, ज्यानं कमवलाय आणि ज्यानं त्याच्यावर प्रक्रिया करून तुमच्या ताटापर्यंत आणून दिले, इथं सुद्धा ही लिंक सुद्धा ही काय पाहिजे, सात्विक. आपण बघतो ना, आता सुमेध सरांना म्यूट करायला लागलं. आता सुमेध सरांना का म्यूट करायला लागलं? तर आपण स्वयंपाक आता सकाळी सगळ्यांची लगबग चालू आहे, सगळेजण किचन मध्ये आहेत आणि ह्या किचन मध्ये बनवताना तुम्ही जर चिडचिड करायला लागलाय, वटवट करायला लागलाय, जोर जोरात बोलायला लागलाय आणि तुमचं ध्यान नको त्या गोष्टींवर आहे, तर त्या आहारावरचे संस्कार पण ओके नाहीयेत. भलेही एक नंबर मध्ये कमवून आणलेला असेल त्यांनी, पण आपण इथं त्याला काय करायला लागलो, ते बनवतानाचे संस्कारामध्ये गोंधळ केला म्हणून त्याचे परिणाम सात्विकचे आपल्याला भेटत नाहीयेत. मग आपल्यावर पण आहे. म्हणून आम्ही म्हणतो कानाने ऐकायचंय मॉर्निंग फ्युल स्टेशन. हे जर ऐकता ऐकता तुम्ही स्वयंपाक बनवायला लागला तर मी नक्की तुम्हाला सांगेल खाणाऱ्यांमध्ये पण आणि तुमच्यामध्ये पण खूप मोठा बदल होतो. जसं की अनुराधा ताईंनी आता सांगितलं की आमच्या घरात आता शांतता आहे. आपण शांततेसाठी घरात असं वागा तसं वागासाठी टॉपिक घेतो का? नाही घेत. आपण टॉपिक घेतो मनावर, आणि त्याच मनाला आपल्याला त्याच मनावर इतके छान संस्कार होतात ना, त्याच्यामुळे अन्न बनवतानाचे संस्कार या सगळ्या गोष्टी अंतर्भूत आहेत सात्विकतेमध्ये. आणि असा आहार घेतल्यानंतर ती आपल्या शरीरामध्ये त्याचा म्हणजे वास, म्हणजे तिथं त्याचं राहणं हे दीर्घकाळ आहे. मग मी तुम्हाला नंतर कार्ब्स, प्रोटीन, फॅट, विटामिन्स आणि मिनरल्स आणि तुमच्या ताटात जो आम्ही बदल करतो ना, तो सगळा की जे घेतलेलं अन्न आहे त्याचं तुम्हाला थोडं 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 एनर्जीमध्ये प्रोव्हाइड ते करत राहावं, ते दीर्घकाळपर्यंत तुमच्या शरीरावर राहावं, ह्याच्यासाठीचा जो बॅलन्स करायला लागलोय तो बॅलन्स पण करण्याची गरज नाही आहे. आणि असा आहार ज्या वेळेला आपण घेतो त्यावेळेला इन्शुलिन रेजिस्टन्स हा टॉपिक पण घ्यायची गरज नाहीये, कारण आपल्या बॉडीमध्ये जे काही इन्शुलिनला रेजिस्टन्स आलाय ते सारखं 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 खाल्ल्यामुळं आलेलं आहे. तर हे पण होणार नाहीये, कारण स्लो बाय स्लो माझ्या टॉपिकमध्ये परत पुढे येणार आहे इन्शुलिन रेजिस्टन्स, आणि ते slow by slow energy provide करत राहतं. आणि म्हणून त्या व्यक्तीच्या जवळ जरी गेला, त्या व्यक्तीबरोबर बोलला, त्या व्यक्तीचं नुसता दिसणं असणं हे सुद्धा खूप तुम्हाला एनर्जेटिक पॉवरफुल एनर्जी देऊन जातं, कारण तिथं सात्विक गुणाचं पोषण ज्यादा असतं. आपल्या पण दिवसभरामध्ये म्हणजे कुणी असं व्यक्ती स्वतःला म्हणायचं नाहीये, कधी कधी चिडला तर तिथं काय होतं, कधी कधी आपल्या मनामध्ये असे भाव येतात ना की नुसतं मी आणि माझ्या पुरतं, अरे कॉलवर जॉईन करायला लावलंय, मला काय मिळणार, काय नाही मिळणार बाबा, पुण्यही मिळणार. मग आपल्याला प्रत्येक गोष्टीला मला काय मिळणार, हे केलं की मला काय मिळणार, ते केलं की मला काय मिळणार, हे राजस गुणाचं पोषण आहे.
आणि ज्या वेळेला आपल्याला वाटतं की दुसऱ्याबद्दल काही लोक असे आहेत आपल्या आजूबाजूला असतात, ते इतके सेल्फिश असतात, इतके सेल्फिश असतात, ते सेल्फिशच्या पुढची एक स्टेप असते. त्या लोकांना फक्त दुसऱ्याबद्दल वाईट बोलणं, वाईट चिंतणं आणि वाईटच कृती करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या व्यक्तीकडून होत असतात. त्या व्यक्तीचा दोष नाहीये, त्या व्यक्तीच्या ठाई असणाऱ्या गुणाचा दोष आहे तो. आणि हे गुण बदलतात, हे गुण बदलता येतात. म्हणजे आपण उदाहरण फक्त ऐकतो वाल्याचा वाल्मिकी, पण कधी वाल्याचा वाल्मिकी व्हायला कुणाला संधी देतो का आपण? नाही देत. आपण ठाम लेबल लावून ठेवलंय, सुजाता गाठ अशीच आहे ती, असं नसतं. त्यामुळे ना त्याच्या ठाई असणारे गुण आहे ते त्याला बदलायला मी तर सगळ्यांना सांगत असते, बदलायला संधी द्या. त्याला बदलायला संधी दिला आणि तुम्ही एखाद्याचा वाल्याचा वाल्मिकी मधलं स्थित्यंतर बघितला तर त्याच्यातला आनंद खूप वेगळा असतो. आणि हा सगळा इम्पॅक्ट आहे तो खाण्यामध्ये. त्यामुळे सात्विक गुणाचं पोषण करणारा आहार आपण घ्यायला पाहिजे. तो ताजा सांगितलाय. ती आहार बनवल्यानंतर 3 ते 4 तास. आता तुम्ही म्हणाल मी ऑफिसला जातोय, मी डब्बा घेऊन जातोय, काय करायचं? सुवर्ण मध्य आहे तो साधा. तुम्ही असं नाही म्हणू शकत ऑफिसवाल्यांना की नाही नाही मला ताजच खायचंय, जरा घरापर्यंत जाऊन येतो, पॉसिबल नाहीये. त्याच्यामुळं जे जे तरी पण जेवढं त्याचं उगीच शिळं खात बसू नका, म्हणजे ताजं ताजं घ्या. ओके. दुसरं आहे राजस आहार. राजस आहार कोणता? तर राजस आहार जो अति तिखट, अति खारट, अति आंबट ठेचा ताटामध्ये एवढा एवढा घेऊन ठेवतायत, भाजी खाल्ल्यासारखा ठेचा खातायत, कधी नव्हे ते खाल्ल्यासारखं. असं नसतं. कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करू नका. बॉडीला सगळ्या गोष्टींची गरज आहे, पण प्रत्येक गोष्ट ती प्रमाणशीर पाहिजे. म्हणजे आम्ही नेहमी आहाराची आरोग्याची कुंडली काढून देतो ना, त्याच्यामध्ये आम्ही सांगत असतो की शरीरामध्ये तुमच्या चरबी आहे, मसल्स आहेत, पाणी आहेत, हाडं आहेत, हे सगळ्याचं प्रमाण योग्य पाहिजे. ह्याच्यामध्ये जर बिघडलं ना तर आरोग्य बिघडतं. म्हणजे फॅट नको आहे का? चरबीला एवढं घाबरायचं कारण नाही, शेटे सर म्हणतात. बरोबर आहे ना, कारण ती प्रमाणशीर असेल तर घाबरायचं कारण नाही. मग आपल्याला प्रत्येक गोष्ट प्रमाणशीर पाहिजे. कुठल्याही गोष्टीचा अति झालं की माती होतं म्हणतात. मग इथं आपण एखादी गोष्ट, मला तिखट लई आवडतंय, मला खारट लई आवडतंय, लई बी काय नसतंय. त्यामुळे तर राजस गुणाचं पोषण होतं. ही लोक सेल्फिश असतात, फक्त स्वतःचाच विचार करतात. आणि तामस कुठलं? जर जे उष्ट आहे, शिळं आहे, आजकाल तर फॅड झालंय, एक काहीतरी घेतात सगळे त्याच्यातच खातात. असं नसतंय. आपल्याला आपलं आपलं म्हणजे जसं प्रार्थना प्रथमा ताईंना वाटलं ना की म्हणजे जे वाईट वाटलं की ते लोक वरून देतायत काय असेल ते. मग आपण इथं खाताना पण सगळं भलेही ताजं आहे, भलेही स्निग्ध आहे, भलेही मधुर आहे, बनवणाऱ्यानं पण लय चांगले भाव देऊन बनवलंय, पण आपण उगीचच हे खायला लागलोय, उष्ट खायला लागलोय. अजिबात नाही. कारण का की हायजीनच्या बाबतीत म्हणा, अगर त्याच्यावरच्या खूप गोष्टी मॅटर करतात तिथं, पण मी बाकी सगळं नाही बोलत, पण हायजीन बघू आता. तर या सगळ्या बाबतीत आपण फक्त शिळं उष्ट खाऊ नका. शिळं उष्ट आपण नाश होईल म्हणून खातो, नाश झालं तर होऊ दे, पण त्याला आपल्या पोटात टाकू नका. बनवतानाच एवढं बनवा की त्याला शिळं खायलाच लागू नये. शिळं खायला लागायला लागलं आपल्याला नाश होतंय म्हणून शिळं खात असतो आपण. नाश होतंय म्हणून शिळं खात बसू नका. खूप लोकांना गरज आहे ह्या सगळ्या गोष्टींची, अन्न पण मिळत नाहीये <coughs> त्या लोकांना आपण लगेच देऊन टाका. पण उगीच शिळं खाल्लं तर काय होतं, आणि आपणच म्हणतो मुलं लई चिडतायत आजकाल, ऐकतच नाहीत. हे सगळं होतं कशामुळं? आपण जे बनवतो ना त्याच्यामुळं. त्यामुळं शिळा उष्टा आहार घेऊ नका. की याच्यामध्ये एखादा पदार्थ खाल्ला की त्याचा वास तोंडाला दीर्घकाळपर्यंत राहत असेल तरी असा सुद्धा आहार घेऊ नका. आणि काही ठराविक पिरियड साधनेसाठी आपल्याला आपल्या ग्रंथांमध्ये त्याचं वर्णन केलंय, त्याप्रमाणे प्रत्येक जण त्याचा वापर हे करत असतो. चातुर्मास मध्येच का कांदा लसूण नाही सांगितला? तो जड म्हणून त्याचा पार्ट वेगळा आहे. साधना होते तिथं ज्यादा बघा तुम्ही सगळं देव देवतांचं आपण त्या वेळेला ज्यादा हे करत असतो आणि त्यावेळेला कांदा लसूण वर्ज्य करणारे पण खूप लोक असतात. कारण त्याच्या पाठीमागं एम की खाल्ल्यानंतर त्याचा वास तोंडाला दीर्घकाळपर्यंत राहत असेल तर साधना कशी होईल? कांदा खाल्लाय मी, कांद्याचा वास तोंडाला आहे आणि मी ध्यानाला बसलोय, तुम्हाला काय वाटतं होईल? नाही होत. त्याच्यामुळं काही वेळेला आपण असं त्याग करता पण यायला पाहिजे. एक दिवसाचा, 2 दिवसाचा, 4 दिवसाचा, ह्याच्यामध्ये मनाची पण साधना होतात. त्यामुळं ही चराचर सृष्टी त्रिगुणात्मक आहे. ह्याच्यामध्ये 3 गुण हे आहेतच. ह्यातल्या सात्विक गुणाचं प्राबल्य कसं वाढेल त्याच्यावर प्रत्येकानं काम करायला पाहिजे. आणि तुम्हाला असं वाटेल तुमचं सात्विक गुण वाढलं तर तुमचंच फक्त फरक पडतो, नाही. तुमचं सात्विक गुण वाढले आणि तुमच्या सानिध्यात जी व्यक्ती येईल ती तुमच्यासारखी बनायला लागते. म्हणजे काय होतं की त्याचा प्रभाव होतो. म्हणजे तुम्ही खाल्ल्याचा प्रभाव, तुमच्या स्वभावाचा प्रभाव, तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव, तुमच्या नॉलेजचा प्रभाव हा समोरच्यावर पण पडतो, समोरच्यावर पण टाकता येतो. साधू संतांच्या मेळाव्यालाच का जातो आपण? तुम्हाला काय वाटतं?
का जातो तिथं आपण? तर फक्त एवढंच, त्यांनी केलेल्या साधनेचा प्रभाव आपल्याला थोडा वेळ भेटावा म्हणून जातो आपण. म्हणजे महाराजांच्या दर्शनाला जातात, ह्या सगळ्याला जातात. का जातात माहितीये का तुम्हाला? कुंभमेळ्याला एवढी गर्दी का? तर तिथं इतके साधू आले, त्यांनी केलेल्या साधनेचा प्रभाव आपल्याला भेटावा, त्याच्यामुळं माझ्या पण डोक्यात त्याचा प्रभाव, माझ्या पण भाग्यात त्याचा प्रभाव भेटावा म्हणून. मग आपल्याला पण आपलं व्यक्तिमत्वच असं बनवायचं आहे की आपल्या खाण्यामध्ये असे घ्यायचं आहे, आपल्या विचारांमध्ये पण आपल्याला सात्विकता आणायची आहे आणि त्याचा इम्पॅक्ट समोरच्यावर पडतोच पडतो. आणि याची अनुभूती घ्यायची असेल तर उद्याला याला ॲट्रियाला कोल्हापूरमध्ये प्रोग्राम आहे, या तिथं दिवसभर का फ्रेश वाटतं, तिथं दिवसभर एनर्जेटिक का वाटतं, त्या माहोलमध्ये आपण एवढे का भारावून जातो, आपल्याला का वाटतं लोकांबद्दल काम करावं, आपल्याला का वाटायला लागतं की खरंच गरज आहे लोकांना मदतीची, ह्या सगळ्या गोष्टी वाटतायत ना, त्याचं एकच कारण आहे, कारण तिथं आलेलं व्यक्तिमत्व, जे जे लोक तिथं येत आहेत ना ते इतकं भारावून जातात. कारण का की तिथं त्यांची साधना उपयोगी पडते असं मला नाही म्हणायचं आहे, तिथं आलेल्या लोकांची साधना, त्यांची एनर्जी घेण्यासाठी तो इव्हेंट. मी नेहमी सगळ्याच आमच्या लोकांना सांगत असते, एक वेळ मंदिरात नाही गेला, या अमावस्येला देवाला नाही गेला तरी चालेल, ह्या पौर्णिमेला कुठं जाणार असाल तिथं नाही गेला तरी चालेल, पण हे प्रोग्राम्स असतात ना, इव्हेंट असतात ना, हिथं या, कारण हिथं एका विचाराचे लोक आहेत. आपण मंदिरात गेल्यानंतर कोणतरी सांगायला आलाय माझं पैशाचा प्रॉब्लेम सोडव म्हणून, कोणतरी म्हणायला आलाय माझं ट्रीटमेंटचा प्रॉब्लेम सोडव म्हणून, कोणतरी म्हणायला लागलाय माझ्या शेजारच्याला जरा बघून घे म्हणून. म्हणजे बघा, सगळ्यासाठी जातात माहितीये तुम्हाला, देवाकडे स्वतःच्या चांगल्यासाठी पण जातात आणि शेजारच्याला बघून घे म्हणून पण जातात. हे वेगवेगळ्या विचारांनी आलेले लोक तिथं गेल्यानंतर जर बरं वाटत असेल तर इथं तरी सगळे लोक एका विचारांनी आलेले असतात, एकाच ध्येयानं, एक तर मदत करणार ती पहिल्यांदा स्वतःला आणि मग दुसऱ्याला. त्याच्यामुळं तिथं लोकांना वाटतं मी 3च तास येणार बरं का, आणि त्याच्यानंतर येणार नाही, आणि सगळं संपूस तोपर्यंत जात नाहीत, सगळं संपून त्याच्यानंतर परत भेटून चोरून मग जातात. आणि मग आम्ही विचारतो दुपारीच जाणार होता ना? नाही नाही, मला वाटलं. ते वाटल्याचं कारण हे असतं, कारण एका विचाराचे लोक तिथं असतात, एका विचाराच्या लोकांमुळं खूप भारी एनर्जेटिक फील होतं. म्हणजे मला तरी असं वाटतं ते ब्रेन असं पुसून पुसून परत हे केला जातो की परत सेट केला जातो, एवढा क्लास रिझल्ट तिथे येतोय. त्यामुळे ज्याला ज्याला स्वतःला वाटतंय, मी तुम्हाला बोलले ना, की तिकीट असेल तर बघा म्हणून. सुमित सरांनी लगेच आकडा टाकला 200 फी हे आहेत म्हणून. तरी पण विचारून घ्या, ज्याला ज्याला जवळ आहेत ते लोक या, भेटा, कारण का की तुम्हाला खूप भारी वाटेल. ज्याच्यासारखं बनायचंय, ज्याच्यासारखी हेल्थ पाहिजे, ज्याच्यासारखं नॉलेज पाहिजे, ते सगळं त्या सगळ्या व्यक्तिमत्वाचे लोक तिथं तुम्हाला भेटतात. आणि तुम्हाला असं वाटेल हे सगळंच एका ठाई असेल, रेअर रेअर कंडिशन. कारण का एखाद्याकडे ज्ञान आहे त्याला बोलता येत नाहीये, एखाद्याला बोलता येतंय पण ज्ञान नाहीये, एखाद्याचा हेल्थचा रिझल्ट नाहीये, कितीतरी गोष्टीची लोक असतात. पण असं सगळेच एकदम स्मार्ट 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 लोक उद्याला तुम्हाला तिथं भेटणार आहेत. उद्याला आपलं जे व्याख्यान असतं ना ते रविवारचं उद्याला नाहीये बरं का, पुढच्या रविवारी भेटेल तुम्हाला. तर रविवारी व्याख्यान नाहीये, पण तुम्हाला लोकांना एक खूप चांगलं हे आहे. मी किती एनर्जीनं दर वेळेला सांगत असते की एक व्यक्तीला मदत करा, एक व्यक्तीला लिंकवर आणा, एक व्यक्तीला योगासनांचा वर्ग परवा दिवशी मालतीताईंचा चालू होतोय तिथं जॉईन करा, कुठं ना कुठं करा. ऐकायला पैसे घेतो का आपण? नाही. योगाच्या वर्गाला पैसे घेतो का? नाही. दुपारच्या प्राणायामाला घेतो का? नाही. वर्कआउटला आहे का? नाही आहे. आणा कानगड्डा पकडून पकडून त्यांना, कारण का की कर, काहीतरी कर, ह्या गोष्टी लोकांपर्यंत द्या, त्याचं फळ मिळतं बरं का. आणि ते बाय हार्ट करा, म्हणजे इथं कुठेही जरा सुद्धा लालूची पाठीमागं नसायला पाहिजे. म्हणजे मी जे सात्विक सात्विक सांगायला लागले ना, वाचा ज्ञानेश्वरी, वाचा गीता, तुमच्यामध्ये एवढा बदल होतो ना की काय जन्माचा अर्थ आहे ते कळतं. आणि मग याच्यामध्ये खूप लोकांना वाटतं ह्याच्यावर बोलवतायत बहुतेक न्यूट्रिशन संपवायसाठी. अरे ज्याच्या नशिबात आहे त्यालाच भेटणार आहे ना, तुम्हाला भेटणार आहे ना बाकी सगळ्यांना भेटणार आहे नाही. ज्याचं ज्याचं कसं नशीब असेल तसं तुम्ही काम करा, त्याच्यात बदल व्हावा म्हणून. तुम्ही काम नका करू लिंक मला काहीतरी भेटेल म्हणून. मग तुम्ही राजस प्रवृत्तीचे आहात, तुम्ही सात्विक असायला पाहिजे. तुमच्याकडे बघितल्यानंतर समोरच्याच्या चेहऱ्यावर स्माईलच यायला पाहिजे. तुमच्याकडे बघितल्यानंतर असं झालं की मग आपण ठरवायचं आपल्याला अजून लई समाजासाठी काम करायचंय, खूप आपलं जे काही कर्माचं साकल्य आहे ते कमी करायचंय. हे आपण ऑलवेज करत राहू जोपर्यंत आपली मूर्ती तयार होत नाही तोपर्यंत, देव म्हणून. नाहीतर लोक स्वतःच्याच पुतळे तयार करून ठेवतील, तसं नव्हे. हे याच्यामध्ये आपल्याला स्वतःला स्वला विसरत नाही, मी मी माझं माझं करायचं बंद करत नाही तोपर्यंत आपल्याला साधना करावी लागणार आहे, तोपर्यंत लोकांना मदत करावी लागणार आहे. हे जोपर्यंत करत नाही तोपर्यंत सात्विक गुणाचं पोषण होत नाही, आणि जरी झालं तरी ते टिकत नाही. 5 मिनिटं चिडचिड करत नाही, त्याच्यानंतर परत डोक्यात विचार जरा दिवसभरामध्ये स्वतःचा अभ्यास करा आणि जरासं आत्मपरीक्षण करा. किती वेळा वाईट वाईट विचार येतात लोकांच्या बद्दल पण आपल्या मनामध्ये, किती वेळा डोळे विस्फारले जातात घरातल्यांच्या वर, शेजाऱ्यांच्या वर, आणि किती वेळा हात उगारले जातात. हे सगळं आहे ते तामस गुणांचं पोषण आहे. किती वेळा इगो असा वर येत असतो सारखा, मी केलंय, मी केलंय, माझ्यामुळं वाढलंय, मी नसते तर असं झालं असतं. हे सगळं इगो आहे स्वतःचा. ह्याला ही जर वर येत असेल तर हे तामस गुणाचं प्रकटीकरण आहे. त्यामुळं आपल्यामध्ये सात्विकता कशी राहील ह्याच्यावर आपण काम करणार आहोत. ओके, उद्याला सोमवारी आपण बघणार आहोत. सोमवारी बघणार आहे ते आधुनिक विज्ञान काय सांगतं. सात्विक हे सगळं आध्यात्मिक आहे, ह्याला कुठल्या कसोटीवर निकषांवर दाखवता येत नाहीये. पण उद्याला आपण परवा दिवशीपासून आपण जे बघणार आहे त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स, त्याच्यामध्ये simple, complex, protein, vitamins, minerals, fibre, water ह्या सगळ्याचा रोल काय असणार आहे हे आपण बघणार आहोत सोमवारच्या ह्याच्यामध्ये. ओके, आपण खूप लोक उद्या भेटू शकतो सकाळी 10 वाजता, म्हणजे 9 वाजता म्हणजे तिथं पोहोचा. छानपैकी हॉटेल ॲट्रिया ST stand जवळ आहे. आणि बाकी सगळे जण जे जे कोणी येणार नाहीये त्या लोकांनी तुम्ही एक लोकांना.